फायनली माझ्या हातावर बटरफ्लाय बसलेला आहे का किंवा बसलेली आहे मला माहिती नाहीये. बघा इथे पण एक वेगळी जास्वंद आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे संडे आणि आज सकाळी पटकन असं आवरून घेतलं आणि आता झालेला आहे ब्रेकफास्ट टाइम. तर आज मी ब्रेकफास्टमध्ये बनवत आहे व्हेज पफ. तर या शीट्स आहे, या मी बाहेर काढून ठेवलेल्या आहेत नॉर्मल टेम्परेचरमध्ये येण्यासाठी. इथे मी बटाटेसुद्धा बॉईल करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी नॉर्मल आपलं जे जिरे मोहरी कढीपत्ता हिरवी मिरची टाकून जशी नॉर्मल आपण भाजी बनवतो झटपट तशी भाजी बनवणार आहे स्टफिंगसाठी. तर आज म्हटलं थोडंसं वेगळं खाऊया. नॉर्मली कसं पोहे, उपमा, साबुदाणा खिचडी आणि वेगवेगळं आपण आप्पे वगैरे तर खात असतो. म्हटलं व्हेज पफ बनवूया. आणि आज एकदम छानशा ठिकाणी आम्हाला जायचं सुद्धा आहे. तर म्हटलं ब्रेकफास्ट करू आणि नंतर मग आवरू सगळं आणि मग बाकीच्या गोष्टी तसं शेअर करणार मी. आणि आजचं वेदर दाखवायचं झालं तर विंडी वेदर आहे, हे बघा, आणि पाऊस येण्याचे सुद्धा चान्सेस आहे. तर चला आता पटकन मी ना अगोदर बटाट्याची भाजी बनवून घेते आणि नंतर पटापट मी पफ बनवायला सुरुवात करते. या व्हेज पफमध्ये तुम्ही स्टफिंग कोणतीही भरू शकता. तुम्ही बटाट्याची स्टफिंग भरते, तुम्ही पनीरची, एगची, परत तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तुम्हाला चिकनची स्टफिंग भरायची असेल चिकनची स्टफिंगसुद्धा तुम्ही भरू शकता. तर आता झटपट होणार ती बटाट्याची स्टफिंग म्हणून मग पटापट बनवते मी. आता हे शीट्स थोडेसे ना असे हलकेसे लाटून घेते मी आणि बटाट्याची भाजी तर करून घेतली मी.
ते प्री हीटवर लावलंय का आपण?
नाही नाही लावून लावून द्या.
ओके, ठीक आहे. प्री हीटवर लावतो.
हो, दहा मिनटं ठेवा ना, आपल्याला पंधरा मिनटंच ठेवावं लागेल.
किती वेळ ठेवायचा? पंधरा मिनटं का?
अगोदर मला खूप सारे असे प्रश्न यायचे का कोमलताई हे शीट्स बाहेर मार्केटमध्ये अवेलेबल असतात का? तर हो असतात अवेलेबल. आणि या शीटमध्ये ना अशा लेयर्स असतात. आता तुम्हाला दिसत नाही लेयर्स, पण जेव्हा मी पफ बनवून बनवणार ना तर ते लेयर्स पडतात त्याला. आणि कधीतरी वेगळं ठीक आहे मला असं वाटतं ना, याच्यामध्ये आपण ना वेगवेगळं बनवू, पफ शीट बनवू शकतो. परत परत मला तर स्प्रिंग स्प्रिंग रोलसाठी तर ते एकदम शीट पातळ असतं, पण याच्यामध्ये हेच बनवू शकतो. इवन याच्याने आपण खारीसुद्धा बनवू शकतो. मी खारी बनवली होती एकदा, तर खूप मस्त झाली होती क्रिस्पी खारी. याला मीठ लावलेलं आहे. पंधरा मिनिट.
आणि झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. पफ झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असे लेयर्स आलेले आहे, एकदम बेकरी स्टाईल आणि असे गोल्डन ब्राऊन झालेले आहे, मस्त आहे बघा. म्हणून मग त्याची जी साईड आहे ना जास्त मी प्रेस केली नाही, जास्त प्रेस केली ना तर मग एवढे सारे असे लेयर्स पडत नाही, म्हणून हलकेसे असे प्रेस केले, त्यामुळे असं मस्त हे लेयर्स येतात. मग असं सॉस सोबत मस्त हे तुम्ही एन्जॉय करू शकता. चला आता काय करता, आम्ही ब्रेकफास्ट कर ब्रेकफास्ट करतो. हे जे पफ आहे ते आता मी साईडला काढते, बाकीचे जे पाच आहे ते ठेवते मी. आम्ही तयार झालेलो आहोत, तुम्ही बघितलं आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला आणि एकदम छानशा गार्डनमध्ये आम्ही जाणार आहोत. आणि या अगोदर ते गार्डन तुम्हाला आम्ही दाखवलं नव्हतं आणि तिथे गेल्याच्या नंतरच मी तुम्हाला दाखवेन कोणतं गार्डन आहे ते. त्या अगोदर आम्ही तयार झालो, परिबेलाला पण छान तयार केलं मी. आणि आज आहे फादर्स डे, तर तुम्हा सर्वांना फादर्स डेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. परीने सकाळी सरप्राईज दिलं मनोजला. तुम्ही बघितलं काल ती फ्रेम घेऊन आलो आले होते परी आणि बेला. तर परी दाखवते कुठे ती फ्रेम. तर परीने काय केलं, ही जी फ्रेम आहे त्यामध्ये तिघांचा फोटो असा लावला आणि त्यानंतर तिने ग्रीटिंग कार्ड बनवलं आणि हे जे फूल जे मदर्स डेला तिने जे बास्केट बनवलं होतं ते फूल तिने असं दिलेलं आहे. आणि हे सगळं असं करून तिने बेडवर ठेवलं होतं आणि मनोजला सांगत होते मनोजला सांगत होती ती का वरती जा तुम्ही, एक सरप्राईज आहे. तर हे बघा, हे फादर्स डेचं तिने गिफ्ट दिलेलं आहे.
आम्ही एकटी केलं होतं.
हा, आणि हे बेला देणार आहे. हा हा ना गिफ्ट. हे बघा, असं ग्रीटिंग, याच्या आतमधला जो पिक्चर होता तो इथे तिने स्टिक केला आणि ते एक फ्लावर आणि हॅपी फादर्स डे आणि हे असं फुल, है ना. <laughs> ते अशी वेगवेगळे करत असते ना. तर चला आता निघायचं.
आम्ही जाऊ नाही पप्पा मध्ये.
माझ्या रूम मध्ये ठेवणार आहे का? बेला ही फ्रेम आहे ना माझ्या रूम मध्ये ठेवणार आहे.
अरे पप्पाच्या रूम मध्ये.
हो चला निघायचं मग आपण.
ते तू
चला. हा आम्ही निघालो आता आणि बत्तीस मिनिटं लागणार आहे पोचायला. एकोणपन्नास किलोमीटर आहे आणि लक्झमबर्गमध्येच आहे ते, पण थोडंसं दूर आहे ते. आणि पावसाचं वातावरण, पाऊस पडतोय खूप. जवळ आलो आहोत आम्ही, एका मिनिटात पोहोचू. एक किलोमीटर अंतरावर आहे फक्त. आणि ही जी बाग आहे ही द्राक्षाची बाग आहे. हे बघा,
लक्ष म्हणजे
ग्रेप्स बाबू. चला तर आम्ही पोहोचलो आहोत. गाडी तिथे पार्क केली त्या साईडला आणि चला. आणि आज संडे असल्यामुळे पार्किंग फ्री आहे ना.
सॅटर्डे पर्यंत पेड असते, पण संडेला फ्री आहे, तर मग चांगलं आहे.
बटरफ्लाय बघ ना, Butterfly.
Butterfly go inside.
<laughs>
सांगू का, हे असे बोलतो.
धावत नव्हतं ना तेव्हा कपडे तेव्हा असे होते.
आणि इथे मोठी कॅम्पिंग साईट पण आहे बघा. हे जे आहे ना, आपण स्वित्झर्लंडला बघितले होते ते हट्स होते, तर त्या टाईपचे हट्स इथे आहे.
हो. हा
आणि पुढे जे आहे ना, तर तुम्हाला बघ कॅम्पिंग व्हॅन दिसत असेल तुम्हाला.
हा
ते बघा,
हो, तिथे लक्झमबर्गला पण बऱ्याच ठिकाणी कॅम्पिंग होते. चला.
तर बघा हा एरिया आहे तुम्ही. आणि इथे मध्ये रिव्हर पण आहे, तुम्हाला माहिती आहे मोझेल रिव्हर जी आहे, आपण दोन तीन वेळा दाखवलेलं पण आहे ना व्हिडिओमध्ये.
हो. हम्म.
तर बघा इथे पण काही हट्स आहेत, हाऊसेस आहेत.
हो
जर तुम्हाला लक्झमबर्गमध्ये पण करायचे असेल कॅम्पिंग तर तिथेही करू शकता.
हो
छान आहे हा पण, पण किती छान आहे ना ते
हो ना, किती छान असं एकदम घरासारखं बनवलंय त्यांनी.
वुडन.
अ, पूर्ण वुडनचं ते हाऊस आहे
आणि you have to go here. चला Here.
इथे. Yes, आपण आलो आहोत आता बटरफ्लाय गार्डन मध्ये आणि इथे बघा ओपन आहे आज. चला चला. मला काय माहिती सुद्धा द्यायची आहे, संडेला सुद्धा हे बटरफ्लाय गार्डन ओपन असतं आणि याची जी बुकिंग आहे ती ऑनलाईन असते. तर आमच्या चौघांचे तिकीट्सचे पैसे झालेले आहे फोर्टी युरोज. फोर्टी युरोज म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमध्ये सांगते, ज्यांना माहिती जाणून घ्यायची असते त्यांना सांगते मी, इंडियन रुपीजमध्ये झालेले आहे तीन हजार सहाशे रुपये. तर आमचा जो स्लॉट आहे तो दोन ते तीन वाजेपर्यंत आहे. अडल्टचे ट्वेल्व युरोज आहे आणि चाइल्डचे एट युरोज आहे, म्हणजे चौ चौघांचे मिळून चाळीस युरो झालेले आहे.
हो, मग चल.
चला चला चला. आणि बाहेर अशा वस्तू पण ठेवलेल्या आहेत त्यांनी.
चलो.
आम्ही जे ऑनलाईन तिकीट बुक केले होते ते इथे आल्याच्या नंतर काउंटरवर दाखवले, त्यांनी आम्हाला चार तिकीट्स दिलेले आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. चला, या दरवाजाच्या मागे बटरफ्लाय गार्डन आहे. चला, आणि खूप गर्दी आहे आज. किती छान गार्डन
बटरफ्लाय कुठे?
आहे इथे. हे बघा बटरफ्लाय बघा,
तिला तुला स्टँड नाही पडायला मग ते बटरफ्लाय.
हे बघ बेटा, हे बघ इथे बघ, परी बघ, हे बघ. आणि लहान मुलांसाठी ही बेस्ट प्लेस आहे आणि सगळ्या पॅरेंट्सने आपलं लहान मुलांना लहान मुलांना घेऊन आलेले आहे इथे. हो हो, हे बघा असं छोटंसं फाउंटेन टाईप तिथं बनवलेलं आहे.
फिश पण आहे ना,
आणि हो, टर्टल पण आहे आणि वेगवेगळ्या कलरचे फिश पण आहे इथे.
आणि दोन टर्टल बघ. अरे बघ टर्टल, हे बघ छोटे टर्टल, हे बघ स्टोन वरती बघ ना.
आता बघतोय रागाने.
हम्म.
बेला,
मनोजच्या हातावर बटरफ्लाय बसलेले आहे.
Oh my god! Oh my god!
हे बघा.
Oh my god!
तुला पाहिजे? घाबरायचं घाबरायचं नाही, घाबरायचं काही होणार नाही,
बरे हल्ले का ते निघून जाईल. छान वाटतंय ना ते, चावत नाही बाबू ते.
काहीच नाही असतं परी.
मला द्या, मला द्या.
हळूहळू हं, ते हा
हे बघा.
थांबा, हळूहळू हळू गेली उडाली.
हा गेलं गेलं. आणि मनोजच्या हातात छान बसली होती. आणि खूप साऱ्या टाईपचे इथे ना हे बटरफ्लाय.
त्यांना मी पाहिजे होतो. हा कोमल बेला म्हणते की मला त्यांना मी पाहिजे होतो. ए परत आली ती.
त्यांच्या मोबाईलवर मोबाईलवर बसली त्यांच्या.
हम्म.
या सेक्शनला जाऊ आपण. हे बघा, एवढे समोर आहे ना ते बटरफ्लायज आहे. हे बघा इथे खूप जास्त आहे. काय नाही करत, काय नाही करत आहे. अगं काय नाही करत आहे. हे बघा वरती अगं ते पळते. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. तर इथे किती सुंदर जास्वंदीचं झाड आहे बघा, आणि इतकी सुंदर जास्वंद आलेली आहे. आणि हे जास्वंद मी इथे फर्स्ट टाइम बघितलेलं आहे, व्हाईट आणि रेड. हे बघा परी बघते तिथे. परी हे बघा, परी बेला बघ, हे बघ हे बघ समोर.
माझं एक हातावरती येत मग मी घाबरली.
घाबरायचं नाही बाबा, ते चावत नाही ना ग. मनोजच्याच हातावर बसते. ओढू नको बेला, ओढू नको,
थांबा कोमल देतो. बेला परी तुला पाहिजे? घाबरायचं नाही, तू दे,
घाबरायचं नाही परी, ते उडून जाईल मग. हा
तुला देऊ?
हा ते तुम्हाला व्हाईट कलरचे दाखवले जास्वंदीचे फुलं, आणि बघा हे एकदम लाईट पिंक कलरचे.
गेलो बर्ड बघ तिथे बर्ड.
सगळे बटरफ्लाय म्हणूनच येऊन चिटकताय बघा. कानाच्या इथे एक आलेली आहे. हे थांब. <laughs> गेली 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 गेली.
तुला किती छान आहे.
हा छान आहे बेला. फोटोज परी फोटोज काढते.
अगं अगं अगं.
ओके,
फायनली माझ्या हातावर बटरफ्लाय बसलेला आहे का किंवा बसलेली आहे मला माहिती नाहीये. परत मनोजच्या खांद्यावर येऊन बसलेला आहे बटरफ्लाय आणि इथे मी कधीची ट्राय करते तर येतच नाहीये.
अगं ते बबल्स वरती येते.
हा नाही एवढं. इथे मायक्रोस्कोप सुद्धा आहे, तर इथून तुम्ही बटरफ्लायला डीप मध्ये बघू शकता.
इसमें ते हेअर दिसते.
हम्म.
हेच दिसतंय का त्याचे?
हो, असे त्याच्या ज- आम्ही बघ मी इथून बघितले, इथून दिसतं ऍक्च्युली, तर त्याचे ना असे केस दिसत आहे, असे मोठे मोठे असे केस दिसत आणि हे मेलेले आहेत बटरफ्लाय.
हा,
एक इथे एक बटरफ्लाय ठेवलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहितच आहे फुलपाखरं हे फक्त चौदा दिवसापर्यंतच राहतात आणि त्याच्यानंतर मग fourteen days, one and four one four.
चौदा म्हणजे fourteen. हा, फोर्टीन डेज का पण आता?
दिसते का बरं इथे? इथे बघ, इथून बघ, तुला बघायचं आहे. इथे बघा, हे मधमाशा आहे आणि आतमध्ये मध आहे.
ओके, तर इथून त्यांना बाहेर जायला रस्ता आहे, म्हणजे ते बाहेर जातात, येतात, इथे मध बनवतात.
हो इथे, हो, आणि जातात. ऍक्च्युली ते बाहेरचं पण पूर्ण कव्हर आहे. हा.
आणि इथे ना हे बघा, हे खूप अं, वेगळ्या टाईपचं टर्टल आहे.
हम्म.
हा, इथं लिहिले कोणते टर्टल
हो, त्यांना खाण्यासाठी बघा इथे ते हे पण दिलेले आहे, काय ग्रेप्स दिलेले आहे, मशरूम्स आहे.
कुठे लिहिलंय ग?
लिहिले
हम्म.
टोमॅटो.
तर एक तास होतो आम्ही या गार्डनमध्ये आणि वेगवेगळ्या टाईपच्या बटरफ्लाय पहिल्यांदा मी बघितल्या आणि परिबेलाने पण बघितलं आणि एकदम जाऊन बघता आला आणि मनोजकडे जास्त करून ते बटरफ्लायज येत होते. माझ्याकडे एकदाच आले होते फक्त. आणि वेगवेगळ्या अं, चला निघायचं, चला. स्टेप बाय स्टेप त्यांनी दाखवलेलं आहे का बटरफ्लायज कसे होतात, म्हणजे अगोदर कसे ते बॉर्न होतात, मग ते हळूहळू त्याची पूर्ण प्रोसिजर दिलेली आहे त्यांनी आणि नंतर मग ते शेवटी मोठे होतात.
मला मला माहिती ते कसं काकून होता. ते आले छोटे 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 व्हाईट एग्स असतात.
हम्म. हम्म.
तिथे असं लीसवरती इथे कधीतरी असं ते असं होतं आणि ते काढतात, इथे ठेवतात.
हे बघ, आता एक एक बटरफ्लाय बघ ग्रो झालेला आहे. हे बघ, इथे एक दिसतोय का?
हम्म.
खाली बघा, खाली
हम्म.
अरे
इथे एक आहे, इथे एक आहे.
हो.
त्या सगळे गेले असून त्या ते ओपन करतात, ते त्यांना सोडवता.
हो, चल.
ओके, चला, will go नाव.
ओके, चल, इकडनं इकडनं एक्झिट आहे पहिला.
आपला टाइम संपला आता,
चल.
चला.
इथे आतमध्ये रेस्टॉरंट सुद्धा आहे, म्हणजे हे सगळं बघून जर जमले असेल तर इथे जेवण सुद्धा करू शकतो.
आता आम्ही निघालो आहोत आणि एक तास होतो बटरफ्लाय गार्डनमध्ये. आता आम्ही चाललो आहोत जर्मनीला, ट्रियर सिटीला. तिथे पण आहे ना छानसं बघण्यासारखं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि आजचा दिवस होता आमच्यासाठी स्पेशली बटरफ्लाय गार्डनमध्ये आम्हाला परिबेलासाठी यायचं होतं. आणि नंतर आता वेळ आहे आमच्याकडे, तर म्हटलं चला जर्मनीला जाऊया आणि अजून काही आपल्याला पण बघायला मिळेल आणि तुम्हाला सुद्धा दाखवता येईल, म्हणून आम्ही तिथे चाललो आहोत. आम्ही पोहोचलो आहोत आता ट्रियर सिटीला आणि ट्रियर सिटी ही जर्मनीतली सगळ्यात जुनी सिटी आहे. समोर पॅलेस आहे आणि त्या पॅलेस पॅलेसचं नाव आहे इलेक्टोरल पॅलेस. आणि आज संडे असल्यामुळे हे पॅलेस बंद आहे, पण तुम्हाला मी जवळून दाखवते, एवढं सुंदर आहे. आणि त्याच्याच बाजूला कॅथेड्रल सुद्धा आहे.
हो, आणि खूप जुना दिसतोय तो, म्हणजे आणि किती मोठा आहे ना.
हो, मोठं आणि किती भारी काम केलेलं आहे. आणि त्याच्या समोरच सुंदर असं गार्डन सुद्धा आहे. आम्ही भरपूर वेळेस येतो ट्रियर सिटीला, महिन्यातनं एक चक्कर तर असतोच आमचा ट्रियर सिटीला.
हो, खूप सुंदर आहे पॅलेस तर.
हो परी, पॅलेस बघ. पॅलेसचं नाव काय माहितीये का? हे बघ, या पॅलेसचं नाव काय माहितीये का? Electoral palace. So beautiful ना.
आपण मध्ये जाऊ शकतो.
आज संडे ना परी, बंद आहे त्यामुळे. आणि गार्डन बघा किती सुंदर आहे. समोर सुंदर असं गार्डन आहे आणि छोटीशी स्टोरी सुद्धा आहे या गार्डन सोबत. ऍक्च्युली परीचा बर्थडे आम्ही फोर्थ बर्थडे इथे सेलिब्रेट केला होता गार्डन मध्ये आणि तो ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा आहे. दोन हजार एकोणावीसचा. बेला अगदी तीन महिन्याचीच होती, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि आपली छोटीशी परी सुद्धा होती त्या ब्लॉगमध्ये. तर तेव्हा मी फक्त संडेलाच व्हिडिओ अपलोड करत होते, पण इथे आल्याच्या नंतर त्या आठवणी एकदम ताज्या झाल्या. तेव्हा आम्ही बघतोय, खरंच मस्त वाटतं. वेदर विंडी आहे, थोडीशी थंडी वाजते, पण परिबेलाला पण खूप छान वाटतं. त्या समोर डक्स आहे, हे बघा तिथे गेले, तिथे खेळतात ते. परी फ्लावर्स प्लक करू नको, ओके?
ते बोलवतात सगळ्यांना वाटतं.
हो हो, सगळ्यांना बोलवत आहे.
हे बघ, आता येतील, गोळा होतात सगळे.
तर ऍक्च्युली आमच्या समोर आहे ना प्री वेडिंग फोटोशूट चालू आहे. चला
My little baby.
अगं बाई किती छान पडशील परी पण तू.
मला गरज पाहिजे.
टाकेल.
मम्मा डोळ्यात लागलं.
इथून बघा हे कसं दिसतं. आणि आता आपण एकदम इंटरेस्टिंग ठिकाणी जाणार आहोत. चला, जॅकेट घालून घे बेला. बस म्हातारी बाई. तर आम्ही चालत होतो रोमन साम्राज्यामधील अजून एक चर्च इथे आम्हाला दिसलं आणि किती सुंदर आहे आणि एकदम जुनं बांधकाम आहे. संडे तरी पण हे बघायला किती गर्दी इथे आणि ते कसं मेंटेन ठेवलेलं आहे त्यांनी त्या गोष्टी. शांतता आहे. आता एवढे लोक आहे तरी पण असं काहीच आवाज नाही वगैरे काहीच नाहीये. पडली रिंग पडली ना तुझी.
काय नाही नाही, मला दोनच आहे. चल.
एवढी शांतता आणि छान असा म्युझिकचा आवाज, मस्त वाटते. गुड परी. ट्रियर सिटी मधला हा जो एरिया आहे इतका सुंदर आहे. माझ्यासमोर जे आहे ते ट्रियर सिटी मधील खूप फेमस प्लेस आहे. त्याला पोर्टा निग्रा म्हणतात, ब्लॅक गेट सुद्धा म्हणतात आणि रोमन सिटीचा गेट सुद्धा म्हणतात.
आणि जर तुम्हाला सिटी टूर करायची असेल तर इथे ट्रेन सुद्धा आहे. ही जी ट्रियर सिटी आहे ते पूर्ण फिरवते आणि त्यासोबतच आहे ना काय इन्फॉर्मेशन आहे ती पण ते देतात. हे बघा इथे आम्हाला तर आता ही सिटी आम्ही खूप वेळेस बघितलेली आहे म्हणून आम्ही ही करत नाही, नाही तर नक्कीच केली असती. आणि हे बघा जेव्हा पण आम्ही यायचो ना तर हे आम्ही बघायचो. तर म्हणून म्हटलं चला आता जवळ आलेलो आहोत आपण, आता मध्ये पण जाणार आहोत.
आपण मध्येही जाऊया.
आणि कॉफी पण घेतली आम्ही जस्ट.
हो, युरोपमध्ये तरी मोस्टली.
युरोपमध्ये तर रोमन लोकच होते. आमची बेला खात आहे आईस्क्रीम मँगो फ्लेवर.
I'm a mango flavor. You don't strawberry flavor. Me mango get.
काय घेतलं इथे मनोजने?
हे चिली चीज फ्राईज घेतलेत.
हो,
आता म्हटलं चला जरा थोडंसं खाऊया.
आणि दुसऱ्या ठिकाणी पण आपल्याला जायचंय छान.
हो, बसू इथे थोडं. हां.
हो चला चल बाबू.
मी ट्राय कर.
फ्राईज खाऊन झाले, एकदम मस्त होते. त्यानंतर आम्ही आईस्क्रीम घेतली. मी मँगो फ्लेवरची घेतली, मनोजने योगर्ट फ्लेवरची घेतली आणि परीने कोणता होता परी तुझा फ्लेवर?
स्नीकर्स.
स्निकर्सचा होता. आणि बेलाने पण मँगो. ॲक्च्युली मी मँगो टेस्ट केली होती म्हणून मला आवडलं, म्हणून मग मी घेतलं. मस्त आईस्क्रीम खात खात आम्ही फिरत होतो आणि एकाच दिवसात आम्ही तीन वेगवेगळ्या ठिकाणी गेलो आणि थोडीफार इन्फॉर्मेशन मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आम्ही ट्रियर सिटीमध्ये आहोत. तर आता इथून खाल्लं आम्ही, फ्राईज खाल्ले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बटन आम्ही काळजी घ्या. Remember, you are with the subscribe.
Bye.